कुपवाडमधल्या शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अकुज ड्रीमलँडच्या मैदानावर होत असलेल्या कीर्तनात हरिभक्त परायण प्रकाश साठे महाराज, हभप शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबरपासून सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत होणार आहे. कीर्तनाचे संयोजन श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समिती यांनी केले असून माजी नगरसेवक गजानन मगदूम हे निमंत्रक आहेत. कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आले. यावेळी विजय खोत, दादासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील, अभिजित कोल्हापुरे, हनुमंत सरगर, बापूसाहेब तोडकर, राजेंद्र मैनाबापू पाटील यांनी केले आहे.
साजरा होत असलेल्या शिवप्रेमी कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ, नगरसेवक गजानन मगदूम मित्र परिवार व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय कीर्तन महोत्सवाचं हे 13वं वर्ष आहे. या 13व्या वर्षानिमित्त दिनांक 20/11/2025 हबब प्रकाश साठे महाराज बीड, शुक्रवार दिनांक 21/11/2025 हबप शिवलीलाताई पाटील बार्शी व शनिवार दिनांक 22/11/2025 हबब भरत बाळासाहेब शिंदे महाराज कांबळेश्वर बारामती या 3 कीर्तनकारांचं कीर्तन यावर्षी आयोजित केलं आहे. या कीर्तन महोत्सवासाठी 10,000 लोक बसतील एवढी मोठी बैठक व्यवस्था केलेली आहे मंडळानं. महिलांसाठी व पुरुषांसाठी सेपरेट बैठक व्यवस्था केली आहे. उच्च प्रतीची ध्वनी व्यवस्था, लाईट व्यवस्था व शेवटच्या दिवशी कीर्तन संपल्यानंतर तेवढ्याच 10,000 लोकांचं महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. सर्व कुपवाड परिसरातील व पंचक्रोशीतील नागरिकांनी या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा असं नगरसेवक गजानन मगदूम मित्र परिवाराच्या वतीनं व शिवप्रेमी मंडळ व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण समितीच्या वतीनं मी आपणा सर्वांस आवाहन करत आहे.